नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कोन व कोनांच्या जोड्यावर सराव संच एकवीस पाहणार आहोत. कोन व कोनांच्या जोड्या यातील सराव संच क्रमांक एकवीस बघणार आहोत. त्यातलं पहिलं उदाहरण आहे कोन ए सी डी हा कोन ए बी सी चा बाह्य कोन आहे. बघा, ए सी डी कोणाचा? ए बी सी चा बाह्य कोन आहे. पुढे काय आहे? कोन ए आणि बी ची माप समान आहे, म्हणजे हा कोन आणि हा कोन यांची माप कशी आहेत? समान. मग त्यांनी काय केलंय? कोन ए सी डी दिला एकशे चाळीस अंशाचा, म्हणजे हा जो बाह्य कोन आहे तो दिलेला आहे आपल्याला एकशे चाळीस अंशाचा. मग आपल्याला त्यांनी सांगितलं आहे कोन ए आणि बी ची माप काढा. कोन ए चा आणि बी चा माप काढायचं आहे. मुलांनो, आपण आता शिकलो, काय शिकलो की त्रिकोणाच्या ह्या बाह्य कोनाचं जे माप आहे ना, हे कोणाच्या बेरजे एवढं असतं? तर त्याच्या दूरस्थ अंतर कोणाच्या, म्हणजे त्याच्यापासून दूर कोण आहेत? ए आणि बी आहेत की नाही? त्या मापांच्या कोनांच्या मापांच्या बेरजे एवढं असतं. म्हणजे कोन ए आणि कोन बी चं माप हे कोणा एवढं आलं? कोन सी म्हणजे कोणता बाह्य कोन ए सी डी च्या मापा एवढा आहे. म्हणजेच मग आपण काय म्हणू शकतो? कोन ए सी डी चं माप कोणा एवढं आहे? तर कोन ए आणि कोन बी च्या बेरजे एवढं आहे. कोन ए चं माप माहित नाही, बी चं माप नाही माहित नाही, परंतु आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, दोघांचं माप सेम आहे. मग आपण ए चं माप एक्स मानू आणि बी चं पण माप एक्स होणार, कारण समान आहे, हो की नाही? मग आपल्याला ए सी डी चं माप दिलेलं आहे एकशे चाळीस. किती दिलंय? एकशे चाळीस. एक्स आणि एक्स मिळून झाले दोन एक्स आणि इथं झाला एकशे चाळीस. हा दोन गुणिले आहे की नाही, तो बरोबर या चिन्हाच्या ह्या बाजूला आल्यावर होणार भागिले. बघा, म्हणजे एक्स चं माप किती येणार भागाकार केल्यावर? सत्तर अंश. मग एक्स म्हणजे कोणाचं माप होतं? तर कोन ए चं पण माप आणि कोन बी चं पण माप आपण एक्स मानलं होतं, म्हणजे दोघांचं माप आलं एकशे सत्तर अंश. समजलं ना? हं? चला मग प्रश्न दुसरा आहे. आकृती दिली आहे आणि आकृतीमध्ये काही कोनांची माप दिली आहे आणि त्या माप कोनांच्या उरलेले जे आहेत ना त्यांचे माप काढायला लावलेले आहेत. तर आपण शिकलोय, काय शिकलोय आपण की विरुद्ध कोन जे असतात ना एकमेकांच्या समोर समोरचे ते समान असतात. म्हणजेच आपल्याला कशाची माप काढायची आहे? आपल्याला हे आठ वायचं माप काढायचं, सहा वायचं माप काढायचं आणि चार वायचं माप काढायचं. एकदम सोपं उदाहरण आहे, पाहता क्षणी सोडवता आलं पाहिजे. आता याच्यामध्ये तुम्ही एकच रेषा कन्सिडर करा. समजा आपण ही रेषा पाहिली, कोणती रेषा घेता? ही घ्या. चला, याच्यामध्ये ए डी रेषा जर पाहिली, सरळ रेषा जर पाहिली तर याच्यामध्ये तीन कोन आहेत ना मुलांना. ही जी आहे ना रेषीय जोडी, हा रेषीय जोडी म्हणजे काय? रेषीय जोडी म्हणजे एका रेषेवर जेवढे कोन होतील ना तेवढ्यांची बेरीज एकशे ऐंशी येणार. मग आता पहिला कोन आहे बघा ए ओ बी, कोन ए ओ बी. आता दुसरा कोणता आहे? बी ओ सी, कोन बी ओ सी. आणि तिसरा कोन आहे सी ओ डी, कोणता आहे? C O D. Okay, यांची बेरीज किती येणार आहे रे मुलांना? यांची बेरीज रेषीय जोडीतील असल्यामुळे येणार आहे एकशे ऐंशी. मग आपण पाहूया ए ओ बी चा माप किती दिलं? आठ वाय दिलं. बी ओ सी चा माप, बी ओ सी चा माप तुम्ही म्हणता मॅडम इथं दिलंच नाहीये बाबा. अरे बाळांनो, इथं विरुद्ध कोन झाला की नाही? हा चार वाय आहे म्हटल्यावर हा पण किती येणार? चार वाय. बघितलं ना, समोरासमोर आहे, विरुद्ध बाजूला आहे, म्हणजे हा येईल चार वाय. आणि सी ओ डी बघा, सी ओ डी तो आहे सहा वाय. आणि सगळ्यांची बेरीज येते एकशे ऐंशी. एकशे ऐंशी कुठून आले? एकाच रेषेवर आहे, म्हणजे रेषीय जोडीतील आहे. नेहमी माहीत आहे, आपण मागे शिकलो, रेषीय जोडीतील कोणांच्या मापांची बेरीज असते एकशे ऐंशी. मग बघा आठ वाय, चार वाय, सहा वाय यांची बेरीज किती झाली? अठरा वाय. अठरा वाय बरोबर एकशे ऐंशी. मग वाय ची किंमत काढूया, एकशे ऐंशी ला अठराने भागूया, किती आलं उत्तर बरं वायचं? दहा. किती आलं? दहा. मग आता तुम्हाला माहिती आहे हा जो पहिला कोन आहे तो आठ वाय आहे, म्हणजेच काय झाला पहिला कोन आठ, वाय ची किंमत निघाली आपली किती आली होती? दहा. आठ दहा ऐंशी. पहिला कोन कितीचा झाला? ऐंशीचा. दुसरा कोन होता आपला चार वाय, म्हणजेच काय? चार गुणिले दहा, तो झाला चाळीस अंशाचा. तिसरा काय झाला? तिसरा झाला सहा वाय. सहा वाय म्हणजे काय? सहा गुणिले दहा म्हणजे साठ अंशाचा. तीनही कोणांची माप निघली की हा आला ऐंशी. बघा हा आला ऐंशी म्हणजे हा पण आला ऐंशी. दुसरा आला चाळीस, चार वाय म्हणजे झाले चाळीस. तिसरा झाला सहा वाय म्हणजे साठ. सगळ्या कोणांची माप निघली. याच्या समोर हा आहे, याचं माप झालं साठ. याच्या समोर हा आहे, याचं माप चाळीस. ह्याच्या समोर हा आहे, याचं माप झालं ऐंशी. समजलं बाळांनो? चला, पुढचं थोडंसं उदाहरण अवघड आहे, सोडवण्याचा प्रयत्न करूया. हा प्रश्न तिसरा आहे, कोण त्रिकोण एबीसी हा समद्विभुज त्रिकोण आहे. समद्विभुज म्हणजे काय? दोन भुजा त्याच्या समान आहेत, तिसरी थोडीशी वेगळी येणार. ए आणि बी ची मापं समान आहेत. बघा बरं का, आपण त्रिकोणच काढून घेऊया. त्रिकोण ए बी सी बघितला? ए आणि बी ची मापं समान आहे. आता इथे समान काढून घेऊ. हे दोन्ही कसे आहेत? समान. ए सी डी हा ए बी सी चा बाह्य कोन आहे. ए सी डी बाह्य कोन कोण झाला? A C D. A C B व ए सी डी ची म्हणजे काय? आपल्याला काय काढायला लावलं मुलांना? आपल्याला हा कोन, हा कोन किती अंशाचा आहे आणि हा कोन किती अंशाचा आहे हे काढायला लावलेलं आहे. बघा त्यांनी काय सांगितलं? ए सी बी व ए सी डी. आता बघा त्यांनी ए सी बी किती दिलाय? तीन एक्स वजा सतरा दिलाय आणि हा आतला जो आहे तो किती दिला? आठ एक्स अधिक दहा. किती दिला? आठ एक्स अधिक दहा. मग कसं बरं काढता येईल? हं? कसं काढता येईल सांगा बरं. आपल्याला हे दोनच कोन दिले. बघा इथे सुद्धा कोणती रेषा तयार झाली? रेषीय जोडी तयार झाली. दिसली का तुम्हाला? हं? रेषीय जोडी, हे बघा सपाट रेषा, सरळ रेषा दिसली आणि त्याच्यावर जो कोन तयार झाले त्यांची बेरीज किती येते मग? बरोबर एकशे ऐंशी. मग हा किती आहे? पहिला आठ एक्स अधिक दहा, दुसरा कोन किती आहे? तीन एक्स वजा सतरा आणि दोघांची बेरीज रेषीय जोडीत असल्यामुळे किती झाली? एकशे ऐंशी. हो की नाही? मग आता आपण एक्स एक्स ची बेरीज करू. हा आठ एक्स आहे, हा तीन एक्स आहे. आठ आणि तीन झाले अकरा एक्स. हा अधिक दहा आहे, हा वजा दहा आहे. दोघांचा काय काढायचा फरक? काय काढला मग आपण? दहा आणि सतराचा झाला फरक सात आणि दोघांची बेरीज झाली अकरा एक्स बरोबर एकशे ऐंशी वजा आणि इकडे गेल्यावर झाला अधिक. ओके, मग दोघांची बेरीज किती बरं झाली? हम्म एकशे सत्याऐंशी. किती झाली? एकशे सत्याऐंशी. अकराने एकशे सत्याऐंशी ला भागूया आणि एक्स ची किंमत काढूया. काय येते बरं? अकरा एक अकरा आणि अकरा सत्त सत्याहत्तर. मग पहिला जो कोन आहे तो कोणता आहे? कोन ए सी बी आहे. तो किती दिला आहे? तीन एक्स वजा सतरा. बघा तीन एक्स ची किंमत आली आपली सतरा आणि वजा सतरा, सतरा त्रिक एकावन्न वजा सतरा चौतीस. पहिला हा कितीचा आला आपला? चौतीसचा. कोन ए सी, कोन ए सी डी किती दिला आहे? आठ एक्स अधिक दहा, आठ एक्स अधिक दहा म्हणजेच काय? आठ गुणिले सतरा अधिक दहा, एकशे छत्तीस अधिक दहा बरोबर एकशे. आले का दोन्ही पण कोन? हा आला, हा आला चौतीसचा आणि हा आला एकशे शेहेचाळीसचा. आता याच्यावरनं ना मुलांनो आपण ह्या दोघांची पण बेरीज काढू, ते दोघे सेम आहेत ना, ते सुद्धा काढू शकतो. कसे काढणार? तुम्हाला माहिती हा त्रिकोण आहे, बरोबर? कोन ए आणि कोन बी सेम आहे. हा आला आपला उरलेला चौतीस आणि दोघांची बेरीज किती झाली रे? त्रिकोणाच्या मापांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी. किती असते? कोन ए आणि कोन बी यांची इकडं ही गेल्यावर काय होतील? एकशे ऐंशीतून वजा होतील. वजाबाकी किती झाली? एकशे शेहेचाळीस. म्हणजेच कोन ए बरोबर कोन बी बरोबर किती झाला? दोन आणि भाग द्या, बेसाठी चौदा बे त्र्याहत्तर, त्र्याहत्तर अंशाचे झाले. किती अंशाचे? त्र्याहत्तर. कारण हे दोन्ही समान आहेत ना, मग दोन ने भागला आपण, हे का नाही? ए चा आणि बी चा, ए आणि बी सेम आहेत म्हणून त्याला दोन ने भागला, हो की नाही? दोन ने भागल्यावर उत्तर आलं त्र्याहत्तर अंश. समजलं का? ओके. थोडंसं अवघड, काठिण्य पातळी जास्त होती पण ओके. हम्म? ठीक आहे, भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.